नमस्कार, आज आपण Swapnsanghrsh-6 या चॅनलवर संत ज्ञानेश्वर माऊलींची तेजस्वी जीवनकथा ऐकणार आहोत. संत ज्ञानेश्वर माऊलींची तेजस्वी जीवनकथा या कथेचे संपूर्ण श्रेय कथालेखकाला देण्यात येत आहे. चला तर मग संत ज्ञानेश्वर माऊलींच्या जीवनकथेला सुरुवात करूयात. यावर झटपट रखुमाई म्हणाल्या, आपण आता स्वस्थ बसावं. कसलाही विचार करू नये. देव दयाळू आहे. तो सारं काही बघेल. सोपान आणि मुक्ताई मातेला दोन्ही अंगाने बिलगून बसले होते. निवृत्ती ज्ञानेश्वर विठ्ठलपंतांसमोर अधोवदनात बसलेले होते. सगळीकडे एकदम शांतता पसरली. अनाहत ध्वनी वातावरणात पसरला होता. कर्णेंद्रियातून तो ध्वनी घुमत होता. त्या रात्री त्यांच्या घरात चूल पेटली नाही. चुलीवर शिजवण्याजोगं असं त्या घरात काहीच नव्हतं आणि कुणाच्या पोटाला भूकही लागलेली नव्हती. लहानग्या दोन मुलांचं उरल्यासुरल्या अन्नावर कसंतरी भागलं. ती रात्र सरली, पण विठ्ठलपंतांच्या मनीचं दुःख सरलं नव्हतं. उलट ते दुःख अधिक गडद झालं होतं. दुसऱ्या दिवशी पहाट उगवली. रात्री कुणाच्याही डोळ्याला डोळा लागला नव्हता. मनातल्या मनात ते दुःख झेलत ती कंटाळवाणी रात्री कशीबशी निघून गेली होती. पहाटे कोंबडा आरवला तेव्हा सर्वजण उठले. निवृत्ती ज्ञानेश्वर यांच्याबरोबर जेव्हा विठ्ठलपंत घराबाहेर आले तेव्हा तेजोहीन चंद्रबिंब मावळतीला टेकलं होतं. त्या चंद्रबिंबावरचं सशाचं चिन्हही पुसट झालं होतं. दिवसाच्या प्रारंभी तेजाळलेलं हे चंद्रबिंब दिवसअखेर निस्तेज व्हावं, हा किती विचित्र निसर्गनियम! विठ्ठलपंतांच्या मनात विचार आला. आपली नाही का हीच अवस्था झाली. आपण कुठे होतो आणि आज आपण कुठे आहोत? इंद्रायणीचा जलस्पर्श झाला होता तेव्हा त्यांना आपल्या घराण्याचा पूर्वेतिहास डोळ्यासमोरून सरकू लागला. भूतकाळाची पावलं पुढे लागली आणि भविष्यकाळाची पावलं थबकली. विठ्ठलपंतांनी मनातल्या मनात केलेला निश्चय मात्र अटळ होता. मध्यरात्रीचा सुमार होता. सर्वत्र नीरव शांतता पसरली होती. वातावरणात अनाहत ध्वनी घुमत होता. विठ्ठलपंत आणि रुक्मिणी हे दोघे ठरल्याप्रमाणे जायला निघाले. कुठे? हे फक्त त्या दोघांनाच आणि देवाला माहीत होतं. कुठे जायचं हा निर्धार त्यांनी मनाशी केला होता. देहरक्षणासाठी अंगापुरते कपडे पांघरून ते निघाले होते. चारही मुलं गाढ झोपेत होती. त्यांच्या मुखावर फक्त मंदसा चंद्रप्रकाश त्या चंद्रमौळी झालेल्या वाड्यातून सांडत होता. त्यांच्या मुद्रा चमकून उठल्या होत्या. त्यावेळी मुलांच्या तेजस्वी मुखामुळे तो चंद्रप्रकाश चमकून उठला होता की त्या चंद्रप्रकाशामुळे त्यांच्या मुद्रा चमकून उठल्या होत्या हे सांगणं कठीण होतं.
खाली वाकून त्या मात्यापित्यांनी त्या देवासमान मुलांच्या मुखावरून शेवटचा प्रेमळ हात फिरवला आणि मध्यरात्री ते दोघे त्या चंद्रमौळी घरातून बाहेर पडले. सिद्धार्थ आपल्या साऱ्या राजसंपत्तीचा त्याग करून असाच राजप्रासादातून बाहेर पडला होता, गौतम बुद्ध देव होण्यासाठी. विठ्ठलपंत आणि रुक्मिणी हे दोघे घराबाहेर पडले होते ते आपल्या चारी मुलांचं परमेश्वरी दर्शन जगाला होऊन जगाचे नेत्र दिपून जावेत यासाठी. गावाबाहेर पडल्यानंतर अचानक सावळाराम भेटला. त्यानं विचारलं, निद्रा येत नाही म्हणून फिरायला निघालात की काय? विठ्ठलपंतांनी उत्तर दिलं, आता निद्रा हवी आहे कशाला? आता चिरनिद्राच घ्यायची. हे बोलणं ऐकून सावळाराम चमकला. तो आपल्या वाटेनं निघून गेला. हे दाम्पत्य आपल्या वाटेला लागलं. यथाकाल हे दाम्पत्य काशीला जाऊन पोचलं. त्या दाम्पत्यानं फक्त काशी विश्वेश्वराचं दर्शन घेतलं आणि एका मध्यरात्री ते दोघे प्रयागला गंगातीरी जाऊन उभे राहिले. त्यांनी सर्वसंग परित्याग केला होता. त्यामुळे देवापाशी कसलंच मागणं उरलं नव्हतं. त्या मध्यरात्री त्यांनी अहर्निश वाहत्या गंगादेवीची फक्त प्रार्थना केली आणि दोघांनी त्या चिरंजीवी पवित्र गंगाप्रवाहात आत्मसमर्पण केलं. क्षणकाल त्या गंगाजलावर चार बुडबुडे उमटले. मग ज्या बंगालच्या उपसागराला गंगा जाऊन मिळते त्या ठिकाणी धर्मपरिवर्तनाची एक प्रचंड लाट गगनाला जाऊन भिडली. त्यावेळी मात्र ती कुणालाच दिसली नाही. संत ज्ञानेश्वर माऊलींची तेजस्वी जीवनकथा या कथेचा उर्वरित भाग आपण पुढील कथेत बघूयात. तोपर्यंत आपल्याला कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.